घरात आमचं पूर्वीपासून राजकारणाचं असल्यामुळे मला ती एक आवड आहे. राजकारण म्हणजे काय हो, थोडक्यात समाजकारणच असतं ते. फक्त एवढंच आहे की पक्षाचा एक शिक्का असतो.
म्हणजे थोडक्यात तुम्ही आता समाजकारणात प्रवेश केलेला आहे, मग पूर्णपणे राजकारणात कधी प्रवेश करताय
लवकरच कर. <laughs>
आणि कराल तर कोणत्या पातळीवर आणि कोणत्या पक्षातून? असं हे काय
चांगल्या पक्षात करायचं आहे, एखाद्या मोठ्या राष्ट्रीय पक्षात प्रवेश करायचा आहे आणि स्टेट लेवलवर प्रवेश झाला की मी तुम्हाला लगेचच कळवते.
<laughs>
तुम्ही भाजपामध्ये जाल?
जायला तर हरकत नाही, मी कधीपासून 2-3दा विचारलेलं आहे. प्रत्येकजण आपल्या आपल्या वेगवेगळ्या पद्धतीने उत्तर देतं. तो मुंडे महाजनांचा प्रायव्हेट पक्ष आहे, त्याच्यामुळे तिथे मला वाटत नाही मला घेतील. त्यामुळे पक्ष हा विचार करत नाही की मुंडे महाजनांच्या व्यतिरिक्त पण काही लोक आहेत, असं पक्षाने विचार करायला हरकत नाही. राजकारणात जरी मी आली तरी माझं फक्त विकास मुद्द्यांवर बोलणं राहील. मी कुठल्याही परिवारातल्या लोकांना किंवा कुठल्याही नेत्यांना किंवा कुठल्याही मोठ्या पदावर असलेल्या राजकीय नेत्यांच्या विरोधात बोलणार नाही, मग ते कुठल्याही पक्षाचे असो. मी फक्त विकास मुद्द्यांवरच बोलणार आणि विकास मुद्द्यांवरच माझं राजकारण असेल, असाच माझा राष्ट्रीय पक्ष असेल. मी कोणाचे उणे धुणे काढणार नाही.
तुम्हाला स्वतःचा नवीन राष्ट्रीय पक्ष स्थापन करावा लागेल असं नाही ना?
जे लोक आजकाल म्हणतात नाही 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 नाही, आहेत आपल्याकडे ट्रुली राजकीय पक्ष आहेत की चांगले चांगले पक्ष आहेत, ते कधीच कोणाचे उणे धुणे काढत नाही. उदाहरणार्थ राष्ट्रवादी पक्ष कधीच कोणाचे उणे धुणे काढत नाहीत ते लोक, कधीच मी असं बघितलं नाही. हां, कोणी शिंतोडा उडवला तर त्याचं निराकरण ते करतात, मी बघितले. अजितदादांना कोणी बोट दाखवलं तर अजितदादा शांत नाही बसत, ते बोलतात. कारण शेवटी निराकरण केलं नाही तर समोरच्याला कळणार कसं ना. मला पण असंच करायचं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की उगाच मला माझ्या घरच्यांच्या विरोधात बोलायचं नाही, कारण ते त्यांच्या जागी श्रेष्ठ आहे, त्यांच्या जागी ते चांगले, ते कोणत्याही पक्षातले, आपल्या भाजपचे असो कुठलेही असो, प्रत्येक व्यक्ती श्रेष्ठ व्यक्ती आपल्या जागेवर
ही आम्ही हिंट समजायची.
व्यवस्थित. काय समजा, काय समजायचं.
<laughs>
आता मी तुम्हाला सांगितलं ना, मी प्रत्येक पक्षामध्ये जाते, भेटते. माझ्या याच्यामध्ये 2-3 पक्ष, 2 पक्ष आहेत माझ्या ह्याच्यामध्ये, पण मी आता ते क्लिअर करणार नाही.
जर का काँग्रेस राष्ट्रवादीकडून तुम्हाला संधी मिळाली तर मुंडे महाजनांविरोधात निवडणूक लढवणार का?
पहिले तर मला कार्यकर्त्याची संधी मिळू द्या आणि मग पक्षाने माझ्या कामाची दखल घेतल्यानंतर हा विषय आहे की कोणाच्या विरोधात मी लढायचं आणि कोणाच्या विरोधात लढून वर यायचं.
ही दखल पक्षश्रेष्ठी घेतील ना. मी ज्या पक्षात जाईन त्या पक्षातले पक्षश्रेष्ठी घेतील.
पक्षश्रेष्ठींनी घेतलेला निर्णय मान्य असेल.
मान्यच असणार ऑफकोर्स. शेवटी मी त्यांच्या पक्षासाठी काम करणार आणि त्यांच्यासाठी माझं ग्राउंड लेवलवर काम ते मला बघतील तेव्हाच मला काही ना काहीतरी ते देतीलच, ते मला मान्य आहे.
मराठवाड्यातच तुमचं कार्य आहे म्हटल्यावर तुम्हाला मराठवाड्यातूनच संधी मिळाली.
कुठूनही दिलं तरी चालेल मला, माझ्या ठाण्यातून जरी दिलं तरी चालेल. पहिले तर मी पक्षात जाऊन ग्राउंड लेवलला काम करणार, नेता वगैरे नाही हो, आधी कार्यकर्ता व्हायला पाहिजे. सगळेच नेता बनले तर मग काम कोण करणार? सगळ्यांनीच हायफाय गाड्यांमध्ये फिरायचं लालबत्तीच्या आणि साध्या, तर मग काम कोणी करायचं? सो कार्यकर्ता करायचं, नेता नंतर.